नमस्कार मित्रांनो, अहिल्यानगर अपडेट्समध्ये मी प्रशांत जावरे पाटील तुमच्या सर्वांचं स्वागत करीत आहे. अहिल्यानगर महानगरपालिकेची रणधुमाळी सुरू आहे. प्रचार अगदी शेवटच्या टप्प्यावर पोहोचलेला आहे आणि प्रचारामध्ये जे उमेदवार आपल्या पक्षाच्या वतीनं, युतीच्या वतीनं, आघाडीच्या वतीनं उतरलेले आहेत, त्या सर्व उमेदवारांची आपण मुलाखत घेत आहे. त्यांच्याकडून त्यांच्या मनातील संकल्पना जाणून घेत आहे. त्यांना त्यांच्या पक्षाच्या माध्यमातून या अहिल्यानगर महापालिकेमध्ये कुठली कामं करायची आहेत, त्यांचं शहराविषयी विजन काय आहे, प्रभागाविषयी विजन काय आहे, याबाबत आपण जाणून घेत आहे. आज आपल्याबरोबर प्रभाग क्रमांक 5 या प्रभागाचे नगरसेवकपदासाठी उभे असलेले उमेदवार आदरणीय धनंजय शेठ जाधव, धनंजय भाऊ जाधव, त्यांना भाऊ म्हणतात, ते आपल्याबरोबर आहेत. जवळपास गेल्या 3 पिढ्यांचा राजकीय सामाजिक वारसा घेऊन हे शहरामध्ये काम करतात. भारतीय जनता पार्टीचे शहराचे उपाध्यक्षसुद्धा आहेत आणि भारतीय जनता पार्टीतील एक सुशिक्षित आणि काम करणारं नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे या शहरामध्ये पाहिलं जातं. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, 2026च्या निवडणुकीमध्ये आपण अहिल्यानगर शहरामध्ये उतरलेले आहात, काय विजन, काय जबाबदारी घेऊन आपण उतरलेले आहात?
तसं पाहिलं तर गेल्या 6 दशकापासून आमच्या कुटुंबातील सदस्य नगरपालिका, नगरपरिषद आणि महानगरपालिकेमध्ये काम करत असतात. प्रचंड प्रेम या भागातील लोकांनी आमच्यावर केलेलं आहे. लोकांचे दैनंदिन प्रश्न असतात, मूलभूत सुविधेचे प्रश्न असतात, हे कायम सोडण्यावर आमचं एक प्राधान्य दिलेलं असतं आम्ही. आणि त्याच्यामुळंच सातत्यानं गेले अनेक वर्ष आमच्या कुटुंबातील कुणी ना कुणी नगरसेवक महानगरपालिकेमध्ये निवडून जात असतात. सध्या माझा जुना प्रभाग जरी तुटला असेल, मी एका 5 नंबर प्रभागामधून, जो की माझ्यासाठी थोडा नवीन प्रभाग आहे, परंतु त्या भागामध्ये फिरत असताना असं लक्षात आलं की बरेचसे प्रलंबित प्रश्न त्या ठिकाणी आहेत. म्हणजे जर सार्वजनिक शौचालय असेल, पिण्याच्या पाण्याचे असतील, रस्त्याचे असतील, हे सगळे पूर्ण करणार ह्या संदर्भात आश्वासन आम्ही लोकांना दिलेलं आहे. आणि माझं असं हे आहे की एकदा आम्ही निवडून गेलो की लवकरात लवकर पहिलं प्राधान्य देणार ते स्वच्छतेसाठी. स्वच्छता असेल, आरोग्याचे प्रश्न असतील, हे जे दैनंदिन प्रश्न आहे याला आम्ही सगळ्यात पहिले प्राधान्य देणार आहे.
भाऊ, आपली जवळपास तिसरी पिढी या समाजकारणात, राजकारणात काम करते. आपले आजोबा मला वाटतं उपनगराध्यक्ष पदावर काम होते, आपल्या वडिलांनी पण त्याच पदावर काम केले, आपल्या पत्नी नगरसेविका होत्या, आपण नाही. याच्या अगोदर केलेल्या कामांच्या विषयी काय सांगाल की ज्या कामांनी आपल्या प्रभागामध्ये एक नवीन भर पडली आणि त्यांनी प्रभाग शहरामध्ये उठून दिसायला लागला किंवा तो प्रगतीपथावर गेला?
बरेचसे कामं झाले. आपण जर पाहिलं तर नगर शहरातली सगळ्यात जुनी असलेली सिद्धिबाग ही गेल्या काही वर्षापूर्वी एकदम दुरावस्था त्या सिद्धिबागेची झाली होती. त्यानंतर ती BOTवर देऊन त्याच्यामध्ये बऱ्याचशा सुधारणा त्या ठिकाणी करण्यात आल्या. सिद्धेश्वर महादेव मंदिर म्हणून एक जुनं प्राचीनकालीनचं मंदिर आमच्या तोफखाना परिसरामध्ये आहे. त्या मंदिराच्या सभामंडपासाठी सुजयदादा विखे पाटील यांनी निधी देऊन त्या ठिकाणी पूर्ण करण्यात आलं. बाकी आपण जर पाहिलं तर कॉन्क्रीटचे रस्ते असतील, लाईट्स असतील, असे बरेचसे कामं त्या ठिकाणी झाले आहे. आरोग्य केंद्रासंदर्भातले प्रश्न असतील, एक मोठं तोफखाना आरोग्य केंद्र म्हणून आमच्या प्रभागामध्ये, जुन्या प्रभागामध्ये होतं, तिथं देखील बरेचसे कामं झाले आहे. नव्यानं जो भाग आलेला आहे त्यामध्ये विशेष करून सिद्धार्थनगर आहे, लाल टाकी आहे, तारकपूर आहे, रामवाडी आहे. या भागातले प्रश्न पण बरेचसे प्रश्न प्रलंबित आहेत. त्यामध्ये कालच ज्यावेळेस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब नगरला आले होते त्यावेळेस सगळ्यात मोठा प्रश्न अघोषित झोपडपट्टीवाल्यांचा होता. त्यांना हक्काची घरं त्या ठिकाणी पक्की घरं देण्याचं आश्वासन नव्हे, कृती डायरेक्ट CM साहेबांनी सांगितले होते. तो खरं म्हणजे सगळ्यात पॉझिटिव्ह मुद्दा या ठिकाणी आज आमच्या भाजप राष्ट्रवादीच्या आमच्या सगळ्या चारही उमेदवारांकडे आहे. कारण की त्या भागामध्ये जर गेलं तर आपण पाहिलं तरी अत्यंत दुरवस्था त्या ठिकाणी झाली होती. आणि एक छोटंसं स्वप्न असतं प्रत्येकाचं की आपलं स्वतःचं घर असावं, आणि तोच शब्द माननीय मुख्यमंत्री साहेबांनी सुजयदादा विखे पाटील आणि आमदार संग्रामभाई जगताप यांच्या आग्रहास्तव तो शब्द त्यांनी दिलेला आहे. त्यामुळे निश्चितच त्याचा फायदा मला आमच्या चारही उमेदवाराला होईल असं मला वाटतं.
भाऊ, आता आपण नगरसेवकपदासाठी उभे आहात, आपण निवडून आल्यानंतर आपल्या मनामध्ये अशी कुठली कामं आहे की त्या कामांच्या माध्यमातून या नगर शहराला एक वेगळं रूप येऊन आपला प्रभाग या शहरामध्ये एक सर्वांच्या पुढे दिसेल किंवा आपण त्या स्पर्धेत किंवा आपण शहराच्या वैभवात भर घालाल?
खरं म्हणजे आपण जर पाहिलं तर गेल्या काही वर्षापासून आपलं शहर खूप चांगल्या पद्धतीने सुधरत आहे. रस्ते मोठे होत आहेत, चौक सुशोभीकरण होत आहे. परंतु आणखीसुद्धा काही जर आपण जर भाग पाहिला की जिथं जे जुनं गावठाण असेल किंवा जे आपण ज्याला म्हणतो ते छोटे छोटे गल्ल्या, वस्त्या, बोळी असतील, त्या ठिकाणी अजूनही गाड्या जात नाही. त्या ठिकाणी काही तुम्हाला सांगतो बरेचशा रस्त्याचे प्रॉब्लेम आहेत. तर एक चांगले रस्ते, दर्जेदार रस्ते, स्वच्छ पाणी, दिवसाड पाणी सध्या नगर शहरात आहे. तर आमचा प्रयत्न आहे की रोज पाणी कसं देता येईल. काही भागामध्ये आरोग्याच्या समस्या आहेत, जसं की कचरा संकलन प्रॉपर होत नाही, त्या ठिकाणी सुद्धा आम्ही फोकस करणार आहे. काही ठिकाणी अशी अडचण येते की घंटागाडीची जी साईज आहे त्यापेक्षाही छोट्या बोळी काही प्रभागामध्ये आमच्या भागामध्ये आहेत, त्या ठिकाणी कचऱ्याची अडचण येते. या सगळ्यावर एक मॉडेल वॉर्ड करण्याची खरं म्हणजे माझी एक इच्छा आहे की बुवा जरी तो भाग माझ्यासाठी नवीन असला तरी त्या लोकांचं जे प्रेम आहे माझ्यावर ते पाहून एक चांगला मॉडेल वॉर्ड करण्याचं माझ्या डोक्यामध्ये आहे की जेणेकरून की पूर्वी हा भाग कसा होता आणि असं काय झाला, एक वेगळी छाप पाडण्याचं वॉर्ड आम्ही त्या ठिकाणी करणार आहे.
भाऊ, आपल्या प्रभागाच्या जवळच कॉलेज आहेत, आपण तरुणांचं प्रतिनिधित्व करता, तरुणांची एक झलक आपल्यामध्ये वेगळी दिसते. तर तरुण तरुणी म्हणजे नवीन जनरेशनच्या दृष्टीनं आपल्याला काय वाटतं की आणखी तरुण तरुणी जिल्ह्याचं मुख्य ठिकाण आहे इकडे यावेत, इथं त्यांच्या शिक्षणाची, आरोग्याची, बाकीच्या गोष्टींची सोय व्हावी, यासाठी आपण तरुणांसाठी काय नवीन आपल्या डोक्यात संकल्पना आहे?
खरं म्हणजे आपण एकदम अत्यंत योग्य असं म्हणजे जरी हा महापालिकेशी निगडीत नसला तरी हा एक योग्य प्रश्न आपण विचारला. खरं म्हणजे आपल्या भागामध्येच मोठमोठे कॉलेज आहेत, जिल्हा मराठा विद्याप्रसारकचं कॉलेज आहे, हिंद सेवा मंडळाचं कॉलेज आहे, अनेक हजारो विद्यार्थी आमच्या भागामध्ये राहतात. खरं म्हणजे त्यांना वसतिगृहाचा जर प्रश्न असला तर कॉलेजकडं लिमिटेड हे आहे, तर माझा प्रयत्न राहील की एखादं शासकीय वसतिगृह आपल्या ग्रामीण भागातून येणाऱ्या मुलांसाठी एक अत्यंत अल्प दरात करता कसं येईल याच्यासाठी खरं म्हणजे माझ्या डोक्यात आहे. आपण बरं झालं विचारलं तर तो प्रश्न देखील आम्ही लवकरात लवकर माननीय पालकमंत्री विखे पाटील साहेब असतील, आपले आमदार असतील, यांच्या माध्यमातून आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू.
भाऊ, <clears throat> नगर महापालिकेमध्ये आपण ज्यावेळेस निवडून जाल, महापालिकेमध्ये सभागृहामध्ये पूर्ण शहराचे प्रभागाचे प्रश्न मांडताना शहराचे प्रश्न मांडणं गरजेचं असतं. या शहराला पुणे, मुंबई या मेट्रोपॉलिटन सिटीच्या बरोबरीने नेण्यासाठी आसपासची सिटी पुढे गेल्या आणि आपली थोडी सिटी मागे राहिली असं म्हटलं जातं. या भागातून येणारा सगळा जो प्रवाह आहे तो डायरेक्ट पुण्याकडे जातो, तो नगरमध्ये थांबला गेला पाहिजे किंवा त्या दृष्टीनं स्मार्ट सिटी बनवण्यासाठी आपल्या डोक्यात काय संकल्पना आहे की त्या पूर्ण शहराला एक नवीन आकार, नवीन ओळख निर्माण करून देतील?
नाही, सध्या ते चालू आहे बरं का. आपण जर पाहिलं तर महायुतीची सत्ता आहे, आमदार आमचे संग्रामभाई जगताप आहेत, त्यांना त्यांच्या बरोबरीने त्यांना साथ आहे आमच्या सुजयदादांची. त्या दोघांच्या माध्यमातून आहे ना शहर, जे शहर अगदीच आपणही पाहता की अगदीच ज्याला नगर शहराला खेडं म्हणण्यात यायचं त्याचं रूप बदलतंय आणि बऱ्यापैकी कामं त्या ठिकाणी झाली आहेत. तर मला एक खात्री आहे की लवकरात लवकर पुण्याच्या धर्तीवर असेल, नाशिकच्या धर्तीवर असेल, उद्योगधंदे आणण्यासंदर्भात असेल, ते लवकरच हे सगळेजण मिळून निर्णय घेतील. आपल्याला जर माहीत असावं तर आमदार साहेबांनी सुजयदादांच्या माध्यमातून MIDCचा पण लवकरच विस्तारीकरणासाठी प्रयत्न त्या ठिकाणी चालू आहे. तो जर लवकर मार्गी लागला तर निश्चितच हजारो आमच्या युवकांना शहरातील त्या ठिकाणी रोजगार मिळेल. आपल्याला माहिती आहे, जर MIDC चांगली आली तर ॲटोमॅटिक शहराला त्याचा फरक पडतो, ते सर विकासाच्या दृष्टीने पुढं पुढं जात राहतं. तसंच बाजारपेठेचं आहे, सध्या शहर वाढतं आहे. आपण जर पाहिलं, आपणही ज्यावेळेस ग्रामीण भागामधून नगर शहरामध्ये यायचे त्यावेळेस फक्त कापड बाजार ही एकमेव बाजारपेठ होती. आपण जर आता सावेडी भागामध्ये गेलात तर पुण्याच्या धर्तीवर पाहिलं आपण तर मोठे मोठे ब्रँड्स त्या ठिकाणी सावेडी भागामध्ये आपण जर पाहिलं झोपडी कॅन्टीन एरियाच्या पुढंपर्यंत तर मोठे मोठे ब्रँड्स म्हणजे नवीन बाजारपेठ त्या ठिकाणी होत आहे. आणि हेच खरं म्हणजे विकास टप्प्याटप्प्यानेच होत असतो. अगदी म्हणजे आम्ही ठरवलं आणि झालं असं नाही, परंतु एक आनंदाची गोष्ट आहे की आम्हाला लाभलेलं नगर शहराला जे मिळालं आहे नेतृत्व आमदार संग्राम भैया त्यांच्या माध्यमातून एक विकासाचं विजन आहे, त्यांना साथ आहे सुजयदादांची आणि ते त्या माध्यमातून दोघेही चांगल्या प्रकारे काम करत आहे.
विखे पाटलांचा आपण एक जवळचा कार्यकर्ता, आपण त्यांची अगदी घरातील व्यक्ती म्हणून ओळखले जाता.
नगर शहरामध्ये संग्राम भाई आणि त्यांच्यामधील दुवा म्हणून आपण काही नगरसेवक काम करता, सगळ्यांची नावं घेणं आपण काम करताय, तर कशा प्रकारे आपण तो समतोल साधताय दोघांच्या मधला आणि कसं हे करण्यामागची संकल्पना काय होती आपल्या मनामध्ये?
नाही, कसं असतं बरं का, आपण जर म्हटले ना तर ते दोन व्यक्तीमधला दुवा नसतो, दोन एकासारखा विचार करणारे लोक असतात. म्हणजे समजा आपण दोघं आहोत, तुम्हालाही काही चांगलं पॉझिटिव्ह कार्य करायचं आहे, मलाही चांगलं काही पॉझिटिव्ह कार्य करायचं आहे आणि आपल्या दोघांचं कॉर्डिनेशन करून द्यायचं असेल आणि ती संधी जर आम्हाला मिळत असेल तर ते आम्ही आमचं भाग्य समजतो आणि ते चांगलेच आहे. म्हणजे ते दोघंही विकासासाठी, युवकांना पुढे नेण्यासाठी, रोजगारासाठी कायमच ते कटिबद्ध आहेत आणि त्यांचं चालूच असतं. त्याच्यामुळे आनंदच आहे त्या गोष्टीचा.
आम्ही अनेक बातम्यांमध्ये पाहतो की आपण मोठमोठे कार्यक्रम घेतले या शहरामध्ये, अनेक मोठ्या मोठ्या कार्यक्रमांसाठी आपण ओळखले जात आहे, म्हणजे मॅनेजमेंट असेल किंवा काय असेल, तर याच्या मागची प्रेरणा, संकल्पना आपल्याला कशी सुचली किंवा याच्या मागचं काय गमक आहे?
नाही, मी ज्यावेळेस राजकारणात आलो माझ्या वडिलांकडूनच मला खरं म्हणजे समाजकारणाचं बाळकडू मिळालेलं आहे. माझे वडील कायम सांगतात की आपण पदा मागं पाळण्यापेक्षा आपण कामं मागं पाळा, पद आपल्याला लोकं देतील. हा मानणारा मी कार्यकर्ता आहे. त्यामुळे मी 12 महिने 24 तास काम करत राहतो आणि आपण पाहता की जनता आणि आमचे वरिष्ठ ठरवून ते चांगलं पद आम्हाला देत असतात. काय
भाऊ, एक शेवट एक दोन राजकीय प्रश्न मुद्दामून विचारतो आपल्याला. आपण महायुती करण्यामध्ये आपलं पण कुठेतरी म्हणजे त्या चर्चेमध्ये आपला सहभाग 100% कुठेतरी होता. आपल्या युतीवरती शिवसेना शिंदे गट असेल, महायुतीमधला घटक पक्ष किंवा विरोधकांकडून टीका, म्हणजे त्यांच्याकडून जास्त टीका होऊ राहिली की युती तोडली, युती तोडली, युती तोडली, नॅचरल अलायन्स BJP आणि सेना व्हायला पाहिजे होती, ती झाली नाही, झाली नाही. काय नेमकं कुठे फिसकटलं गेलं, आपण काय सांगाल थोडक्यात?
खरं म्हणजे हा वरिष्ठ लेवलचा विषय आहे, आम्हाला जास्त काही <clears throat> त्या ठिकाणी माहीत नाही, परंतु भाजप आणि राष्ट्रवादी करून पूर्णपणे युती करण्यासाठी प्रयत्न चालू होते. शिवसेना पण आग्रही होती, परंतु ऐनवेळेस काय झालं खरं म्हणजे त्यात आम्हाला काही माहीत नाही, त्याच्यामुळे ते आमचे वरिष्ठ त्याचं उत्तर देतील तुम्हाला.
महाविकास आघाडी आपले आरोप करते की आपल्या युतीची दडपशाही, गुंडशाही किंवा असे हे बरेच आपले आरोप केले जातात, त्याच्याविषयी आपण काय सांगाल?
ते विरोधकच आहेत, ते करणारच, परंतु त्यांचे उमेदवार जर आपण मला सांगितलं तर मी त्यांचे असे उमेदवार दाखवेल की ज्यांच्यावर आता ही वेळ नाही ते बोलायची, परंतु मी ते उमेदवार दाखवेन. तुम्ही आम्ही आम्ही आमच्या जाहीरनाम्यामध्ये माझ्यावर किती गुन्हे आणि त्यांनी उमेदवार दिल्यावर किती गुन्हे आहेत हे तुम्ही पाहायचं आणि मग दडपशाही कोणाची असते ती जनतेला माहीत आहे.
नाही, बिनविरोध उमेदवार करताना ते म्हणतात की बिनविरोध उमेदवार काय सरळ सरळ होतात का, काहीतरी दबाव टाकला असेल का, त्याच्याविषयी काय सांगाल?
बघा आता बघा, ते शेवटी विरोधक आहेत, म्हणजे ते आमच्याबद्दल कधी चांगलं बोलणारच नाही, त्याच्यामुळं तो त्यांचा प्रश्न आहे, त्यांनी काही बोलू. आम्हाला माहिती आहे की लोकांना आमचं काम आवडलं म्हणून 5 नगरसेवक बिनविरोध करून दिले,
आता आपण विरोधामध्ये लढताय महायुतीमध्ये, महायुतीचे पक्ष असून आपण युती आणि ते भविष्यामध्ये परत महायुतीचा प्रस्ताव आला तर?
वरिष्ठ निर्णय घेतील.
शेवटच्या प्रश्नाकडे येतो. महापालिके म्हणजे अहिल्यानगर शहर आकार घेते, आपल्या पक्षाची आपल्या युतीची हेडलाईनच आहे, आकार घेते, काय शहर साकार होतंय, तर त्या दृष्टीनं आता आपण शहरातील सर्व नागरिकांना, मतदारांना काय आवाहन कराल?
मी मतदारांना एकच आवाहन करू इच्छितो की भाजप राष्ट्रवादीचे जे कोणी उमेदवार असतील त्यांना आपण प्रचंड बहुमताने विजय करून द्या. त्याचं कारण असं आहे की आपण जर पाहिलं तर शहराचं नेतृत्व करणारे संग्रामभाई जगताप, त्याचप्रमाणे सुजयदादा विखे पाटील आणि जिल्ह्याचे पालकमंत्री ह्या तिघांच्या एकत्रित विजनमध्ये आपल्या नगर शहराचा अजून पुढची वाटचाल, पुढचा विकास होणार आहे. त्यामुळे आपण बहुमताने या सर्व भाजप राष्ट्रवादीच्या उमेदवारांना निवडून द्या, जेणेकरून हे ट्रिपल इंजिन सरकार जे आहे, जे राज्यात आहे, ते हिथं पण तुम्हाला सांगतो आणखी गतीने काम करेल आणि नगर शहराचा चेहरा मोहरा बदलून जाईल.
संग्राम भैया आणि सुजय विखे पाटील दोघांच्या कामांची आपण काय तुलना कराल?
हे दोघेही कामाच्या बाबतीत अत्यंत डिसिप्लिन असतात. जो तो विषय ते बघा, जे पद्धत वेगळी असू शकते परंतु ध्येय दोघांची एकत्र आहेत. आपण जर मला विचारलं तर हो मान्य आहे, पद्धत वेगळी आहे परंतु ध्येय दोघांची एकत्र आहे आणि म्हणूनच ते एकत्र असतात.
आपण विखे पाटलांच्या एकदम अतिशय जवळचे म्हणून काम करताय आणि संग्राम भैयांचा आपला संपर्क शहरामध्ये आपण त्यांच्या खासदारकीची निवडणूक असेल, आमदारकीची एकदम अग्रभागी आपण होतात, तर त्या दृष्टीने आपल्याला उमेदवार म्हणून आपल्या युतीच्या उमेदवारांना त्यांनी काय कानमंत्र दिलाय शहरात, म्हणजे उमेदवार म्हणून आपण कशा प्रकारे समोर जा किंवा काय?
नाही, ते संग्रामभाईंनी आणि सुजयदादांनी दोघांनी आम्हाला सांगितले की आपण जी केलेली कामं आहेत, मग सुजयदादा खासदार असताना झालेली शहरातली कामं, संग्रामभाईंच्या 2 टर्म आणि आत्ताची 1 वर्षात झालेली कामं, नगरसेवक म्हणून आम्ही करून घेतलेली कामं ही फक्त जनतेसमोर मांडा. जनता, नागरिक हे सुज्ञ आहेत, त्यांना समजतं की आश्वासन देणारे पाहिजे, आरोप प्रत्यारोप करणारे पाहिजे का कामं करणारे लोक पाहिजे. त्याच्यामुळे नगरची जनता सुज्ञ आहे, नगरच्या जनतेला माहीत आहे कामं कोण करतं आणि ते आमच्या पाठीमागं 100% उभे राहणार, एवढी मला खात्री.
मित्र, हे होते धनंजय भाऊ जाधव. नगरची जनता सुज्ञ आहे, नगरच्या जनतेला माहिती आहे कोण काम करतं आणि कोण कामं करणार आहे. यांनी यांच्या मनातील संकल्पना सांगितल्या, यांच्या वार्डाविषयीच्या, प्रभागाविषयीच्या संकल्पना सांगितल्या, शहर कसं पुढे जाईल याबाबत पण त्यांनी भाष्य केलं आणि निवडून आल्यानंतर काय काम करणार याविषयी पण त्यांनी सांगितलं. आमदार संग्राम भैया जगताप आणि माजी खासदार सुजय विखे पाटील यांच्याही कामाचं, यांच्याही एकत्रित येण्याचं किंवा यांच्या कामाचं त्यांनी गमक सांगितलं. अशाच प्रकारे विविध प्रभागातील उमेदवारांच्या आपण मुलाखती घेऊ, त्यांच्या मनातील संकल्पना जाणून घेऊ. भाऊ धन्यवाद, आपण आम्हाला वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद, thank you.
Thank you Saheb, thank you.